आम्ही पोचलोय कोपरखान्याला. गेलो, आम्हाला उशीर झाला कारण तिकडनं ऑलरेडी मोर्चा निघालेला. मग आम्ही हायवेने आलो आणि हायवेने आता जुगावपर्यंत पोचलो आहे. मंदिराजवळ पुढे गेला. आता मी जुगावजवळ गाडी लावली आणि मग आता तिकडनं चालत जाणार. पुढे गेलाय मोर्चा, आम्ही तिकडनं जातो. तर सगळीकडे खूप जाम आहे ट्रॅफिक आणि आतमध्ये रस्ते पूर्ण बंद केलेले आहेत. भरपूर ठिकाणी पोलीस आहेत, पोलीस बंदोबस्त आहे सगळीकडे. रस्ते, आतले रस्ते बंद केलेत. आणि आता इकडनं आणि अजून पण पब्लिक खूप आहे रस्त्याला. ऑलरेडी मोर्चा पुढे गेले तरी पण ऑन the way अशी पब्लिक चालतच आहे, खूप पब्लिक आहे. तर चला, आपण पण मोर्चाला जॉईन होऊया. हे पण आता काजल जॉईन झाले इकडनं. काजलचा नवरा पहिलाच गेलाय. हे बघा, पोलिसांच्या गाड्या जागोजागी आहेत. हे बघा, नाकाबंदी केली प्रत्येक याच्यावर, गावोगावी अशी नाकाबंदी केलेली आहे सर्कलवर वगैरे आणि सगळे रस्ते बंद आहेत. ओके, काय नाही, आम्ही जाम मागे स्लो स्लो चालतो. ऑलमोस्ट आम्ही शिवाजी चौकाजवळ. हा शिवाजी चौक आहे वाशीचा, तिकडेच आहे आंदोलन. बघा बाबा, जाम पब्लिक आहे ग बाबा बाबा.
विनंती आगसकर कुटुंबियांच्या वतीने आणि समस्त आपला भूमिपुत्र असेल, शहरवासी असेल, ज्या ज्यांचं हृदयाचे ठोके या प्रकरणाने चुकवले, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला भेगा या प्रकरणाने पाडल्या, त्या प्रत्येकाची जी इच्छा आहे की त्या नराधमापेक्षा बत्तर काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षा बत्तर शिक्षा त्यांना झाली पाहिजे आणि ती शिक्षा देण्यासाठी आपले सर्व पक्षीय नेते पाठपुरावा करतील असा आम्हाला विश्वास आहे. तर आपल्या हे जे माझं प्रास्ताविक होतं, ह्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये मी आपल्याला या कार्यक्रमाचं, म्हणजे आपण आज इथे का जमलेलो आहोत, अक्षतावरती नक्की काय अन्याय झालेला आहे आणि पुढे त्या नराधमांना फासावर लटकवण्यासाठी काय काय प्रक्रिया, म्हणजे विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चालवणारं जलदगती न्यायालय, तपासामध्ये कुठलाही कामचुकारपणा न करणे, हलगर्जीपणा न करणे, कुठलीही उणीव न ठेवणे, या सगळ्या गोष्टी जर का आपण करू शकलो, त्यासाठी आपले सर्व मान्यवरांनी योग्य रीतीने पाठपुरावा केला तर त्या लोकांना अगदी पुढच्या 6 महिन्याच्या आत सुद्धा फाशी होऊ शकते. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना सतर्क राहून, अलर्ट राहून, जागरूक राहून या गोष्टीचा सततचा पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि त्याचा पहिला टप्पा आपलं आजचं निदर्शन, जे शांततेच्या मार्गाने, संयमाच्या मार्गाने, मूक आंदोलनाच्या मार्गाने आपण केलं, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचंच ऋण आपल्याला व्यक्त करावे लागेल. तर पुढच्या टप्प्यामध्ये
माझ्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे. जे नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे, ही माझी विनंती. आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सहकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार.
तिथंच आहे ना बाजूला.
मिळालाच पाहिजे.
नवी मुंबईच्या पोलिसांनी ते आपलं काम करत चाललेलं आहे, पण सरकार या नात्यानं आपण कुठंतरी लाडकी बहीण आहे या हेतूने या बहिणीवर प्रेम करून तिला न्याय द्यावा, जेणेकरून या नवी मुंबईमध्ये अशा कुठल्या घटना घडणार नाही. कारण नवी मुंबई ही शांतता राहिलेली एक नगरी आहे. आगरी समाज जरी असला, नेहमी ॲक्टिव्ह असला, तरी आज आपण बघितलं असेल मीडियाला किंवा पोलीस यंत्रणाला की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा गालबोट न लावता आपल्या शांततेने आपल्या अक्षताला भावपूर्ण श्रद्धांजली करण्यासाठी इथं उपस्थित राहिले. पक्षाच्या वतीने एवढंच सांगतो की आम्ही पहिल्यांदा सर्वांना पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्याचे, पोलिसांना विनंती करण्याचं काम केलं आणि आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब 4 वाजता नवी मुंबईमध्ये येतात. आम्ही त्यांच्या कानावर अगोदर घातलेलंच आहे, पण आज आम्ही जातीने त्यांच्या परत एकदा त्यांच्या कानावर घालू आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र साहेबांशी चर्चा करायला सांगू आणि वेळ पडली तर एक मिटिंग लावू, जेणेकरून ह्या समाजामध्ये घडणाऱ्या घटना आहेत, अत्याचार आहेत. आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी उरणला पण ही घटना घडली. म्हणजे अशा महिलांवर अत्याचार चालणाऱ्या कुठंतरी थांबलं पाहिजे. आज हात जर असा राहिला तर मग जे सरकार बोलतंय आमची लाडकी बहीण, त्याला कुठं अर्थ राहणार नाही. म्हणून मी काय कुठला पक्षपात करत नाही किंवा कुठला काय नाही. माझं एकच म्हणणं आहे, सरकार कुठलाही असू द्या, महिलावर अत्याचार झालेला सहन केला जाणार नाही. आज आपण शांततेने आलो, सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेतला नाही, अंमलबजावणी केली नाही, तर मग याला पुढचं काय करायचं हा सर्व पक्ष.
काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री अनिल कौशिकजी यांनी अगदी 2च मिनिटांमध्ये आपल्या श्रद्धांजली भावना आणि आपण पाठपुरावा काय करू शकणार आहात याबद्दलचं आपलं मत व्यक्त करायचं, अगदी 2च मिनिटं. श्री अनिल कौशिकजी.
आगसकर कुटुंबाची कन्या आणि अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळवण्याकरिता
फास्ट ट्रॅक कोर्टाची जी आपण मागणी केलेली आहे, आत्तापर्यंत कुठल्याही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कधीही 6 महिन्यामध्ये कुठलाही निर्णय झाला नाही. आणि म्हणून मी शासनाला विनंती करतो की या ठिकाणी टाईम लिमिटमध्ये या 6 महिन्यामध्ये या अक्षताताईला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल असं अपेक्षा करतो. पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे, परंतु आता कोर्टाने या ठिकाणी हे सर्व जे पुरावे आहेत या ठिकाणी सादर करून त्या ठिकाणी याला न्याय द्यावा. आणि मी अक्षताताईला आणि त्याच्या कुटुंबियांना
विनंती करतो. या प्रकरणाच्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत.
आता बघितलं ती पोरं बी उभी त्याला काही स्वयंपाक करतात.
ज्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्याच्यावरून या प्रकरणाची तीव्रता किती आहे आणि किती घाणेरडं कृत्य या शहरामध्ये झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. आणि म्हणून सगळ्या स्तरावर सगळ्या समाजाच्या मंडळांनी याची दखल घेतलेली आहे. पहिल्या दिवशी जे पोलीस इन्स्पेक्टर होते त्यांना मी फोन केला होता, त्यांनी मला सांगितलं की सासरच्या लोकांना बोलवलं, चौकशी केली आणि सोडून दिलं. म्हटलं एवढं कॅज्युअली तुम्ही हा विषय घेऊ नका, अतिशय वाईट प्रकारची घटना घडलेली आणि त्या मुलीची मनस्थिती बिघडण्यासाठी किंवा तिला या कामासाठी उद्युक्त करण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केले त्यांच्यावर सुद्धा तुम्हाला.
जस्टिस फॉर, जस्टिस फॉर, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, न्याय द्या, न्याय द्या. च्या न्यायासाठी, अक्षताच्या न्यायासाठी. सगळ्यांना विनंती आहे की आपला कार्यक्रमाची आता सांगता होत आहे. सांगता होताना कृपया कोणीही धक्काबुक्की होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. बसेस आणि तुमच्या रिक्षा इथपर्यंत.
तर आत्ताच मोर्चा सगळा संपला. अवघ्या मला वाटतं अर्ध्या तासातच झाला असेल सगळा संपला असेल. एकदम शांतपणे मोर्चा पार पाडलाय, एकदम शांत राहून. आणि जर तिला न्याय नाही मिळाला तर ते बोललेत का मग आम्ही जास्त आक्रोश करू, तेव्हा शांत बसणार नाही. 6 महिन्याच्या आधी काय निर्णय असेल तो आम्हाला देण्यात यावा असं सांगितलं तिथे. आता बघू आता या थोड्या दिवसात मी तर बोलेल का 6 महिन्यात काय, आता या थोड्या दिवसातच त्यांना फाशी द्यायला पाहिजे. 6 महिने का, 6 महिन्याची का वाट बघावी, या थोड्या दिवसातच त्यांना फाशी झाली पाहिजे. तर काय ना, तुम्ही थोडं जाते आणि घरीच बोलते, कारण कंटिन्यू तिकडे उभे होतो आणि आम्हाला भरपूर आता चालत जायचं, कारण आम्ही गाडी खूप पुढे लावले. आता मी घरी जाऊन तुम्हाला भेटते आणि तुमच्याशी बोलते. आणि खूप खूप म्हणजे हजारो पब्लिक होती, महिला खूप जास्त महिला होत्या सगळ्या रस्त्यावर बसलेल्या, काही जण वरती कट्ट्यावर बसलेले, भरपूर पुरुष उभे होते, हजारो पब्लिक होती. ह्या बघा, ह्या साईडला सगळे जेंट्स आहेत, पुरुष, आणि इकडे सगळे लेडीज चालत येत आहेत. तर चला आता मी घरी जाऊन तुम्हाला भेटते.
दुपारी आम्ही मोर्चावरनं आलो घरी आणि मग आता मी व्लॉग बनवते थोडंसं, कारण मला थोडंसं बोलायचं आहे. तिकडे बोलायला जमलं नाही काही, कारण एकदम शांतता होती. भाषण फक्त चालू होतं. प्रत्येक कार्यकर्ते होते, सगळेजण 2-2 मिनटं भाषण देत होते. आणि ताईला नंतर मग तिच्या घरातल्या तिच्या बहिणीने फक्त दोन शब्द बोलली ती का फक्त त्यांची एकच इच्छा आहे तिच्या बहिणींची, त्यांच्या घरच्यांची, का त्याला लवकरात लवकर जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना लवकर लवकर फाशी झाली पाहिजे. तर तिची काय आम ती ती जी तिची बहीण आहे ती आमच्या सगळ्यांची बहीण आहे, आपल्या सगळ्यांची बहीण आहे, कोणाची मुलगी आहे, ती सगळी आपल्या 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 परिवारातलीच आहे. तर सगळ्यांची अशी इच्छाच आहे का त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी, कारण तिचं इतक्या निर्घृणपणे हत्या केली गेली त्या ताईची. आणि आता परत 2 दिवसापूर्वी आपल्या उरणमध्ये पण यशस्वी शिंदे जी आहे मुलगी 22 वर्ष, तिचे पण खूप भयंकर त्याने हत्या केली आहे. कोणतरी शेख शेख आहे, दाऊद शेख, त्याने हत्या केली आहे तिची. हे काय चाललं आहे सगळं आणि कधी थांबणार आहे? आत्ता जर हे असं एवढं चालू असताना परत हे असं सगळं घडतंय, मग मुलींनी घरातनं बाहेर पडायचं का नाही? आता टेन्शन होतं आहे, आईवडिलांना पण भीती वाटते प्रत्येक मुलीला घरातनं बाहेर पाठवायला, किंवा आता मुलींची चिंता जास्त वाढत चालली आहे. तर हे कुठेतरी थांबवावं अशीच आमची इच्छा आहे. आणि ते सरकारने किंवा पोलीस त्यांचे प्रयत्न करतायतच, पण याच्याकडे बारीकतेने लक्ष द्यावं असं असं मी बोलेन. कारण आता आमच्या घरात पण मुलं आहेत आणि मी पण एक मुलगीच आहे, सून आहे, स्त्री आहे. आम्ही पण आता घरातनं कुठे बोललो एकटे, आज पण मी मोर्चाला निघाल तर मला सासूचा, नवऱ्याचा वगैरे सारखे फोन येत होते का तुम्ही व्यवस्थित आहात ना, कुठे आहात. आजचा जो मोर्चा होता, मला असं वाटलेलं का मोर्चामध्ये खूप गोंधळ वगैरे असेल किंवा वाद वगैरे होतील, पण मोर्चा मी गेले बघ इतकी शांतता होती त्या मोर्चामध्ये, फक्त भाषण होत होते आणि सगळे शांत होते पब्लिक. आणि जसा मोर्चा संपला, ज्यांनी भाषण वगैरे झालं आणि ताईला भावपूर्ण श्रद्धांजली दिली आणि मग लगेच मोर्चा जसा संपला तेव्हा असे पब्लिक एकदम शांतपणे सगळे ज्याच्या त्या मार्गाने घरी निघाले. एका साईडला महिला होत्या, एका साईडला पुरुष होते, ज्याच्या त्या मार्गाने एकदम शांत, म्हणजे असं वाटलंच नाही का मोर्चा आहे तिकडे किंवा काय, एकदम शांत रीतीने सगळे आपापल्या घरी आले. आणि ते मला जास्त आवडलं का नाही मोर्चामध्ये, कारण जिथे जिथे मोर्चा असतो, आंदोलनं असतात, तिकडे खूप गोंधळ असतो सगळीकडे. आता मी उरणमध्ये पण बघते ना, तर तिकडे पण ऑफकोर्स तो व्हायलाच पाहिजे, कारण तिकडे त्या तिची हत्या त्या एकदम नराधमाने एकदम घाणेरड्यारीत्या तिची हत्या केलेली आहे. तर तिकडे आक्रोश असेलच. पण आजचा जो मोर्चा तो एकदम शांतरीतीने होता आणि पण असं सांगितलं का जर लवकरात लवकर त्यांना फाशी नाही दिली तर आपला समाज पेटून उठेल असं आजच्या भाषणात बोललेत. तर मला तर असं वाटतं ती वेळ नाही येणार, त्यांना फाशी लवकरात लवकर होईल. आणि जे उरणमध्ये आहे प्रकरण चालू त्याला पण लवकरात लवकर तो सापडावा पोलिसांना. पोलिसांचा शोध चालूच आहे. आणि मग त्याला मी बोलेन त्याला पोलिसांनी ना त्याला महिलांच्या हातात द्या, पब्लिकच्या हातात त्याला जे काय करतील पब्लिकच करेल. कारण त्या ताईची इतकी बेकार हात अवस्था बघितली ना मी, जेव्हा यूट्यूबवर बघितले मी फोटो तिचे, दाखवलं थोडंसं फेस वगैरे तिचा काहीच ओळखला जात, तिच्या आईवडिलांना पण फेस ओळखला, म्हणजे तिचा फेस पूर्ण दगडाने त्याने चेचला चेहरा आणि तिचे हात वगैरे कट केले, तिच्या पूर्ण बॉडीवर खुणा आहेत, एकदम चाकूचे वार आहेत. ते आपल्याला बोलताना पण एकदम भयंकर वाटते. तिच्या आईवडिलांची काय आज अवस्था असेल आणि आज तिच्यावर जेव्हा ते चालू होता हल्ला तर तिचा जीव काय बोलला असेल. लवकरात लवकर जर फाशी झाली तर हे मला असं वाटतं का हे जे होतं आहे आपल्या ह्याच्यात महाराष्ट्रात तर ते कुठेतरी थांबेल. कारण सरकारने जर असे काय कृत्य जे करतात घाणेरडेपणा महिलांबरोबर, स्त्रियांबरोबर, मुलींबरोबर, त्यांना जर लगेच फाशी दिली तर ते हे कुठेतरी होण्यापासून हे थांबेल सगळं. आणि काय नाही, मी आता इतकेच बोलायला तर असं वाटतं का खूप बोलावं, खूप बोलायसारखं आहे, पण नाही, मी आज इतकंच बोलेन. पण एवढं बोलेल का त्यांना लवकर लवकर फाशी व्हावी आणि त्या ताईला, अक्षताताई म्हात्रे आणि यशस्वी शिंदेला माझी भावपूर्ण श्रद्धांजली.